नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मी आले आहे आमच्या रानात. आमच्या रानात आम्ही भरपूर पावटा लावला आहे आणि आता पावट्याच्या शेंगा घावायला सुरुवात झाली. आज मी पावट्याच्या शेंगा तोडते, पण एवढ्या अजून पावट्याच्या शेंगा भरल्या नाहीत. बघून बघून शोधून शोधून तोडायला लागतात. ताजी ताजी पावट्याची आमटी खायला एकदम भारी लागते. यंदा थंडी जास्त असल्यामुळं पावट्याच्या शेंगा काय लवकर भरणा झाल्यात. थंडी कमी असली की पावट्याच्या शेंगा लवकर लवकर भरत्यात. बघा किती भरपूर फुलं आल्यात पावट्याला. आणि आम्ही दरवर्षीच भरपूर पावटा लावतो. ऊसाच्या कडेला आमचं मोठा बांध आहे आणि त्या बांधावर पावटा लावला आहे आणि पावट्याला एक ड्रीपची लाईन हातरली. पावट्याला भरपूर पाणी भेटतं. आमचे हे जैविक फवारणीसुद्धा करतात, त्यामुळे आमचा पावटा दरवर्षीच चांगला असतो. आणि हा पावटा कोकणी पावटा आहे, त्याच्यामुळं या पावट्याची चवसुद्धा खरंच लय भारी असते. या पावट्याच्या आमटीपुढं मटण चिकनसुद्धा फिकं पडल एवढी टेस्ट भारी येते. आणि ताज्या ताज्या शेंगा असल्या का नाही मग तर एकदम भारीच चव लागते. आणि याचा पावट्याचा मसाले भात केला ना तर तुमची चिकन बिर्याणीसुद्धा फिकी पडल, एवढा भारी मसाले भात लागतो. आणि आमच्याकडं पावट्याची आमटी एक वेगळ्याच पद्धतीनं करतो बरं का. आम्ही ज्वारीचं थोडंसं पीठ घालून पावट्याची आमटी करतो. ज्वारीचं पीठ घालून पावट्याची आमटी केली ना खायला एकदम भन्नाट लागते. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला पावट्याची आमटी आणि मसाले भात करूनच दाखवणार आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर पाहायला आवडत असतील तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
हा, मस्त.
एवढ्या गावल्या शेंगा अजून त्यांच्या पिशवीत आहे, ते त्यांनी तोडलेल्या ताज्या ताज्या मस्त शेंगा. आता मस्त पावट्याची आमटी.
सुकं पाता.
शेतकऱ्याशिवाय हाय का अशी मजा? तर चला आता घरी जाऊया आणि पावट्याची आमटी बनवूया. तर तुम्ही तर बघितलंच की आज रानातनं मी ताज्या ताज्या पावट्याच्या शेंगा तोडून आणल्यात आणि ताज्या पावट्याच्या शेंगा सोलून आता मी याचा मसाले भात आणि पावट्याची आमटी बनवणार आहे. आज मस्त गावाकडच्या पद्धतीनं पावट्याचा मसाले भात आणि पावट्याची आमटी बनवणार आहे. आणि पावट्याची आमटी बनवायला मी ज्वारीचं पीठ टाकून पावट्याची आमटी बनवणार आहे. ज्वारीचं पीठ टाकून पावट्याची आमटी बनवली ना तर खायला छान लागते. तर चला सुरुवातीला आपण पावट्याचा मसाले भात बनवून घेऊया. पावट्याचा मसाले भात बनवण्यासाठी सुरुवातीला कुकर चांगला कडकडीत गरम करून घेतलाय. चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचे. जिरं मोहरी तडतडली की इथे मी कांदा चिरून घेतलाय. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलाय. कांदा टोमॅटो मी कमीच घालणार आहे, कारण कांदा टोमॅटो जास्त घातला तर मग आपल्या ताज्या ताज्या पावट्याचा मसाले भात एवढा चांगला लागत नाही. आता हा कांदा थोडासा दोन मिनिट भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आलं आणि लसूण खलबत्त्यात जाडसर ठेचून घेतलाय. असा ठेचूनच घ्यायचा आहे बरं का, म्हणजे आपल्या मसाले भाताला चव छान लागते. आता एक मिनिटभर हे आलं लसूण कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि हळद एक मिनिटभर भाजून घ्यायची, म्हणजे हळदीचा कच्चापणा निघून जातो. त्यानंतर आता पावट्याचे दाणे घालणार आहेत. पावट्याचे दाणे स्वच्छ धुवून घेतलेत बरं का, आणि भरपूर पावट्याचे दाणे घालणार आहे, कारण पावट्याच्या भरपूर शेंगा घावल्यात आणि भरपूर पावट्याचे दाणे घालून जर मसाले भात बनवला ना तर खायला अतिशय सुंदर लागतो. आणि सुरुवातीच्या या कवळ्या कवळ्या शेंगा आहेत, त्याच्यामुळं भाताला चव एकदम भारी येते. आता हे दाणे आपल्याला एक दोन मिनिटभर चांगले असे भाजून घ्यायचेत. दोन मिनिट पावट्याचं दाणं चांगलं भाजून घेतलं की आता याच्यामध्ये टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. टोमॅटो थोडाच घालायचा आहे बरं का. आणि आता पुन्हा थोडंसं एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालणार आहे. एक चमचा मीठ घालणार आहे. एक चमचा गरम मसाला घालणार आहे. आता हे थोडंसं भाजून घ्यायचं. एक मिनिटभर भाजलं तरी बास होतं. या सगळ्या मसाल्याची चव पावट्याच्या दाण्यांना छान लागते. त्यानंतर आता इथं रोजच्या वापरातलंच तांदूळ घेतल्यात. तांदूळ दोन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतल्यात. आता हे तांदूळसुद्धा आपल्याला या पावट्याच्या दाण्यामध्ये आणि मसाल्यामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायच्यात, म्हणजे आपला भात मोकळा सुटसुटीत होतो आणि चवदार होतो. त्यानंतर आता एक चमचा साजूक तूप घालायचंय. साजूक तूप नक्की घालायचंय बरं का. साजूक तुपामुळे पावट्याचा मसाले भात खायला खूप छान लागतो. आणि आता या तुपामध्ये हे तांदूळ परतून घ्यायचेत. असा मसाले भात करून बघा, स्टेप बाय स्टेप जर तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने मसाले भात केला ना तर मसाले भात खायला एवढा सुंदर लागतो ना की तुम्ही असा माझ्या पद्धतीने नेहमी मसाले भात बनवून खाल. पावट्याचा मसाले भात असो किंवा इतर कोणताही मसाले भात असो, या पद्धतीने बनवून बघा, खायला खूपच छान लागतो. त्यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी तुमच्या तांदळाच्या अंदाजाने घाला, मी माझ्या तांदळाच्या अंदाजाने घालणार आहे. बघा आपल्या मसाले भाताला काय सुंदर कलर आला आहे. आता झाकण लावून मीडियम गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची. आपल्या कुकरची शिट्टी होते तोपर्यंत आपण आमच्या गावाकडच्या पद्धतीने पावट्याची आमटी बनवूया. पावट्याची आमटी बनवायसाठी कढई चांगली कडकडीत गरम करून घेतली. आता याच्यामध्ये तीन चार चमचे तेल घालणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची, थोडीशी हळद घालायची, ताजी ताजी लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची आहे बरं का, शिळी लसूण खोबऱ्याची पेस्ट घालायची नाही. आता एक मिनिटभर लसूण खोबरं भाजून घेतलं की आता इथं मी भरपूर सारे पावट्याचे दाणे घालणार आहे. आता ही पावट्याचं दाणं चांगलं दोन तीन मिनिट तेलामध्ये भाजून घ्यायच्यात. पावट्याचं दाणं तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं की पावट्याच्या आमटीला चव खूप छान येते. पावट्याचं दाणं तेलामध्ये चांगलं भाजून घेतलं की चिमूटभर ज्वारीचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर आता पुन्हा या पिठामध्ये हे पावट्याचं दाणं एक मिनिटभर भाजून घ्यायच्यात. त्यानंतर आता कांद्या लसणाची चटणी घालणार आहे. दीड चमचा एवढी चटणी घालणार आहे. एक चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. आता पुन्हा हे पावट्याचे दाणे या तिखट मिठामध्ये भाजून घ्यायचेत. एक मिनिटभर भाजले तरी बास होते. असे पावट्याचे दाणे तिखट मिठामध्ये भाजून घेतले की आपल्या पावट्याच्या आमटीला कलर छान येतो. त्यानंतर आता इथं मी पाणी घालणार आहे. पावट्याची आमटी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पाणी बेतानच घालायचं आहे. आपल्याला जेवढी पावट्याची आमटी हवी आहे त्याच्यापेक्षा एक वाटीभर पाणी जास्त घालायचं आहे. आणि तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर नक्की घाला. आता याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर दहा मिनिटे ही पावट्याची आमटी शिजवून घ्यायची. झाकण पूर्ण ठेवायचं नाही बरं का, थोडंसं उघडं ठेवायचं. असं झाकण थोडंसं उघडं ठेवलं की आपल्या पावट्याच्या आमटीला कलर सुंदर येतो. पाच ते सहा मिनिटे आमटी शिजवून घेतल्यानंतर आता याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घालायचा आहे. कूट जास्त नाही घालायचा बरं का, इथं मी तीनच चमचे कूट घालणार आहे, कारण आपण ज्वारीचं पीठसुद्धा घातलंय, त्यामुळे कूट बेताचाच घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट जर जास्त घातला ना तर मग ज्वारीच्या पिठाची चव या आमटीला येणार नाही आणि जास्त शेंगदाण्याच्या कुटाची आमटी खायला पण चांगली लागत नाही. आता पुन्हा याच्यावर झाकण न ठेवता मध्यम गॅसवर चार ते पाच मिनिटे ही आमटी शिजवून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर झाकण न ठेवता पाच मिनिटे पुन्हा पावट्याची आमटी शिजवून घेतली आणि इथे बघा आपले हे पावटे मस्त असे शिजले आहेत. पावटे शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि किती सुंदर आपली पावट्याची आमटी तयार झाली आहे. शेतातले ताजे ताजे पावटे आणून आमटी केली, त्यामुळे या आमटीचा वाससुद्धा खूप सुंदर येतोय. आणि आमटी जास्त घट्ट बनवायची नाही. आमटी जर जास्त घट्ट बनवली तर ती खाताना चांगली लागत नाही. तर अशी माझ्या पद्धतीने गावाकडची पावट्याची आमटी एकदा नक्की बनवून बघा. तर आता आपली पावट्याची आमटी खाण्यासाठी तयार झाली आहे. ही पावट्याची आमटी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. चपातीसोबत खायला खूपच छान लागते. पावट्याची आमटी खाताना गरम गरम पावट्याची आमटी खायची आणि त्यावर साजूक तूप घ्यायचं आहे, म्हणजे ही पावट्याची आमटी खायला अतिशय सुंदर लागते. तर बघा कुकरची एक शिट्टी होऊन कुकरसुद्धा थंड झाला आहे आणि बघा इथे आपला मस्त असा मसाले भात तयार झाला आहे. छान मोकळा सुटसुटीत आणि भरपूर मसाले भात तयार झाला आहे. आम्ही रोजच्या वापरात कोलम तांदूळ वापरतो. कोलम तांदळाचा भात भरपूर होतो आणि भाताचा सुद्धा खूप सुंदर वास येतोय. तर तुम्ही सुद्धा या सर्वजण जेवण करायला. मस्त अशी पावट्याची आमटी, त्याच्यासोबत मस्त असा पावट्याचा मसाले भात. आणि पावट्याच्या आमटीत साजूक तूप. तर मस्त आहे ना रानातल्या ताज्या ताज्या पावट्याच्या शेंगा, पावट्याची आमटी आणि पावट्याचा मसाले भात. आजचा जेवणाचा मेनू काय सुंदर आहे. तर तुम्ही सुद्धा या सर्वजण जेवण करायला. आता आम्ही सुद्धा जेवण करतो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.